फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030.
फुले आंबेडकरी युवा शक्तीचे विचारशील आणि कृतिशील क्रांतीचक्र दर्पण प्रबोधिनी सिंधुदुर्ग आयोजित जय भीम महोत्सव 2025च्या निमित्तानं आपणा सर्वांचं मी संस्थेचे अध्यक्ष आनंद तांबे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या जय भीम महोत्सवामध्ये सकाळी 9 वाजता आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि या आरोग्य शिबिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चाचण्या घेण्यात येणार आहेत. त्यानंतर सायंकाळी 6 ते 7 स्थानिक कलावंतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित केलेला आहे, जेणेकरून स्थानिक कलावंतांना या ठिकाणी संधी मिळेल अशा प्रकारचा हा आमचा उपक्रम आहे. तो कार्यक्रम झाल्यानंतर सायंकाळी 7 ते 9 उद्घाटन सोहळा आणि जाहीर व्याख्यान आयोजित केलेलं आहे आणि या जाहीर व्याख्यानाचे उद्घाटक माननीय राजदत्त तांबे, नाट्य दिग्दर्शक मुंबई, आणि स्वागताध्यक्ष श्री श्रीधर तांबे, सल्लागार दर्पण प्रबोधिनी. त्यामध्ये प्रमुख मानवंत असणार आहेत माननीय सुरेश कदम, निवृत्त उपजिल्हाधिकारी माननीय डॉक्टर राजेंद्र मुंबरकर, माननीय नितीन कल्याण कदम, प्राध्यापक डॉक्टर सोमनाथ कदम, माननीय संदीप कदम, डॉक्टर अशोक कदम, माननीय सुधीर तांबे, माननीय नीलम पवार. आणि त्यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे जे व्याख्याते आहेत, जग बदलणारा बाप माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे व्याख्याते आहेत. आणि माननीय जगदीश ओहोळ, लेखक विचारवंत म्हणून ते संपूर्ण प्रसिद्ध आहेत. नुकताच त्यांना नेल्सन मंडेला हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. अशा प्रकारचा हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि त्यानंतर रात्र 9 ते 10 दर्पण सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये स्थानिक विद्यार्थी असतील, विशेष गुणवंत कर्मचारी असतील, कार्यकर्ते असतील, आणि त्याचप्रमाणे यावर्षीचे झी गौरव मटा सन्मान आणि माझा पुरस्कार विजेती निहारिका राजदत्त आणि सुनील हरिश्चंद्र दिग्दर्शक झी गौरव पुरस्कार विजेता यांचा सन्मान या कार्यक्रमामध्ये करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर विद्याधर लक्ष्मण तांबे, अध्यक्ष, समाजवेद संकल्प प्रतिष्ठान सिंधुदुर्ग पुरस्कृत स्नेहभोजनाचा त्यांना लाभ देण्यात येणार आहे. आणि त्यानंतर रात्र ठीक 10 वाजता AR production आनंद तांबे प्रस्तुत बुद्ध भीमगीते नृत्य अभिनय यांचा सदाबहार आविष्कार ऑर्केस्ट्रा माझी गाणी भीमाची वाणी सोबत अभिनयाचा बादशाह भूषण कडू आणि भीमशाहीर लोककलावंत गायक यांचा सहभाग असणार आहे. तरी हा कार्यक्रम यशस्वी यशस्वी करण्यासाठी आपणा सन्मानपूर्वक सस्नेह निमंत्रण आम्ही दर्पण प्रबोधिनी सिंधुदुर्गच्या वतीने देत आहोत. या ठिकाणी निमंत्रक आहेत नरेंद्र तांबे, प्रज्ञा कदम, उपाध्यक्ष, दर्पण प्रबोधिनी सिंधुदुर्ग, सुभाष कदम, सरचिटणीस, संदेश कदम, सहसचिव, विशाल कासले, खजिनदार आणि स्नेहल सुनील तांबे, अध्यक्ष, दर्पण महिला फ्रंट, दर्पण प्रबोधिनी कार्यकारिणी, दर्पण महिला फ्रंट, दर्पण स्टुडंट फेडरेशन आणि दर्पण परिवार या सर्वांच्या वतीने आपल्याला आव्हान करण्यात येतं काही हा जो कार्यक्रम आहे तो आपण सर्वांनी येऊन त्याचा आनंद लुटावा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी करत आहोत. त्याच्यापुढे आणि त्यानंतर जे सकाळी 9 वाजता आरोग्य शिबिर संपन्न होणार आहे, त्या आरोग्य शिबिराची कोणकोणत्या प्रकारच्या टेस्ट त्या ठिकाणी घेतल्या जाणार आहेत याची इत्थंभूत माहिती डॉक्टर अशोक कदम आता आपल्याला देते.
सविनय जय भीम. जय भीम महोत्सव 2025चं एकंदरीत कार्यक्रमाची रूपरेषा सन्माननीय अध्यक्ष यांनी आता मांडली आहे आणि त्यामध्ये जे 9 तारीखेला सकाळी 9 वाजता आरोग्य शिबिर संपन्न होणार आहे, त्याबाबतची माहिती मी या ठिकाणी विशद करतो. खरं तर हे आरोग्य शिबिर आहे ते कॅन्सर हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या सौजन्याने आणि सहकार्याने संजीवनी हॉस्पिटल कणकवली आणि दर्पण प्रबोधिनी कणकवली यांच्या संयुक्त विद्यमाने लक्ष्मी विष्णू हॉल कणकवली या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि ते खरं पाहता ते जरी महिलांसाठी आयोजित केलेलं असलं तरी या ठिकाणी महिला आणि पुरुष या दोघांनी त्या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे. महिलांच्या तर तपासण्या होणारच आहेत, पण त्याचबरोबर पुरुषांसाठीही आणि स्त्रियांसाठी सुद्धा काही ज्या कॉमन तपासण्या असतात, त्यामध्ये रक्ताच्या तपासण्या आल्या, CBC म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये रक्ताचे सगळे घटक आले. त्यानंतर लिपिड प्रोफाईल म्हणजे आपण कोलेस्ट्रॉल वगैरे ह्या ज्या चाचण्या करतो त्या सगळ्या चाचण्या आल्या. आणि पुरुषामध्ये 50शी नंतर प्रोस्टेट चा एक त्रास सगळ्यांना असतो. तर हा जो त्रास असतो तो त्रास जर जास्त दिवस राहिला तर त्याच्यामध्ये कॅन्सरची लक्षणं आढळून येतात आणि त्याकरिता प्रोस्टेट कॅन्सरची तपासणी त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यानंतर 50च्या आतील जी तरुण मुलं आहेत पुरुषामध्ये, तर त्यांच्यामध्ये पँक्रियासचा कॅन्सरचा त्रास होण्याची शक्यता असते बऱ्याच जणांना, तर तेही त्या ठिकाणी तपासण्या होणार आहेत. तर ह्या तपासण्या होत असल्यामुळे पुरुषांबरोबर बरोबर स्त्रियांनी सुद्धा या शिबिराचा लाभ घ्यावा. स्त्रियांच्या ज्या तपासण्या आहेत त्या तपासण्या करण्यापूर्वी डॉक्टर पावसकर मॅडम या कॅन्सर संदर्भात ज्या काही संभाव्य धोके असतात त्याविषयी एक अर्ध्या तासाचं व्याख्यान देणार आहेत आणि ते व्याख्यान शिबिरापेक्षा महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्याख्यानाला जास्तीत जास्त महिला मंडळींनी उपस्थिती दाखवावी अशी मी आमच्या संपूर्ण टीमच्या माध्यमातून, म्हणजे cancer hospital Kolhapur, Sanjeevani hospital doctor Vidyadhar Taychete आणि दर्पण प्रबोधिनीच्या वतीने मी आवाहन करतो आणि मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.